आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी आज शेती व्यवसायापासून दूर जातोय. हे वास्तव्य असतानाच रायगड जिल्ह्यातील पत्रकारांची संस्था रायगड प्रेस क्लब, रोहा प्रेस क्लबने अभिनव उपक्रम सुरू केला. बळीराजाला प्रोत्साहन देण्यासाठी प्रेस क्लबचे माजी अध्यक्ष स्वर्गीय संतोष पवार यांची संकल्पना. प्रेस क्लबच्या माध्यमातून जिल्ह्यातील कृतिशील, प्रगत आणि शेतीनिष्ठ शेतकऱ्यांचा सन्मान त्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन दरवर्षी केला जातो. या अनुषंगाने रोहा प्रेस क्लबच्या वतीने नुकतेच आदर्श शेतकरी सन्मानाने प्रयोगशील युवा शेतकरी रतीश मगर, राहणार घोसाळे, आणि केशव खरविले, राहणार सांगडे यांना त्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन सन्मानपत्र, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. दरम्यान कृतिशील शेतकऱ्यांचा सन्मान रोहा प्रेस क्लब पत्रकारांनी केल्याने शेतकरी संघटना, कृषी विभाग व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कृतज्ञता व्यक्त केली. तर हा पुरस्कार शेतीतील नवनवीन तंत्रज्ञान, संधी यांना अधिक प्रोत्साहन देणारे आहे, अशी भावना आदर्श शेतकरी सन्मानप्राप्त शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. गेली 16 वर्ष अविरतपणे रायगड जिल्ह्यात रायगड प्रेस क्लबच्या वतीने तसेच रोहा प्रेस क्लबच्या माध्यमातून येथील कृतिशील आणि प्रयोगशील प्रगत शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला आहे. त्याच अनुषंगाने आदर्श शेतकरी रतीश मगर, केशव खरविले यांचा सन्मान करण्यात आला. सन्मान सोहळ्याला रोहा तालुका कृषी अधिकारी महादेव करे, मराठी पत्रकार परिषदेचे कोषाध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, अधिकारी कांबळे यांना प्रिया कांबळे, रोहा प्रेस क्लबचे अध्यक्ष सुहास खरविले, कृषी अधिकारी प्रकाश राक्षीकर, पत्रकार राजेंद्र जाधव, ज्येष्ठ ग्रामस्थ खेळू डमाळ, सरपंच मारुती तुपकर, सदस्या सौ शेळके, पोलीस अधिकारी सुनील शिरसाट, शरद कोटकर, गणेश डेरे, युवा कार्यकर्ते महेश तुपकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, कृषी अधिकारी महादेव करे, रोहा प्रेस क्लबचे माजी अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी उत्तम मार्गदर्शन केले. शेतकरी रतीश मगर, केशव खरविले यांनी शेतीबाबत तसेच विविध पिके, शेतीपूरक व्यवसाय, मिळणाऱ्या उत्पन्नाची माहिती देत आधुनिक तंत्रज्ञानाचा, शेती प्रयोगाचे फायदे बदलत्या काळात युवा पिढीला प्रेरणादायी ठरेल असे एक आदर्शवत शेतीबाबत सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंदकुमार मरवडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रेस क्लबचे अध्यक्ष सुहास करविले यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शक नरेश कुशवाहा, श्याम लोखंडे, नंदकुमार मरवडे, शरद जाधव, जितेंद्र जाधव, संदीप सरफळे, महेश बामुगडे, अंजुम शेटे, समिधा आष्टीवकर, नंदकुमार बामुगडे, संतोष सातपुते व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. BBL Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी शशिकांत मोरे, रोहा, रायगड.
चांगला फायदा ह्या रोहा तालुक्याला झालेला आहे आणि खरंच तुमचं करावं तेवढं कौतुक आहे, कारण देशाचा पोशिंदा जगला पाहिजे. टाटा बिर्ला जरी आपण उद्या जरी त्यांना स्वीकारलं तरी आपण सोन्याची बिस्किटं नाही खाऊ शकत, चांगले कपडे आपण खाऊ शकत नाही. तर आपल्या ताटामध्ये भाजी आणि भातच आला पाहिजे, भाकरी आली पाहिजे. तर त्यासाठी शेतकऱ्यांचा हा एक छोटासा आमच्याकडून एक शाबासकीचा हा सन्मान आहे आणि तुम्ही मोठ्या उदार मनाने तो स्वीकारलात आणि खरंच आज आनंद वाटतो की एक चांगल्या व्यक्तीचा आपण एक सन्मान या ठिकाणी केलेला आहे आणि रोहा प्रेस क्लबने हा सन्मान रायगड प्रेस क्लबच्या नेतृत्वाखाली हा केलेला आहे. पुन्हा एकदा मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि ज्या ज्या काही नवीन नवीन प्रयोगशाळेच्या ज्या अडचणी असतील किंवा सरकारकडून काही मागणी असतील तर आम्हाला प्रेस क्लबला प्रेस नोट देत जा, माहिती देत जा. कारण आता सुद्धा पत्रकारांसुद्धा जाणीव झालेली आहे की आपण आता शेतीकडे, झाडाझुडपांकडे आपण वळलं पाहिजे आणि आपली ही बांधिलकी आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा तुमचं कौतुक करतो. करे साहेबांनी वेळा
केलं, त्यांनी संशोधन पण केलेलं आहे. तर रायगड प्रेस क्लबचा हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे, तो थोड्याच दिवसात सुरू होणार आहे. मी पुनश्च आपल्या रतीशकडे वळतो. रतीशला मनापासून शुभेच्छा देतो आणि रतीश जे काही केलं ते अप्रतिम आहे. म्हणजे जे काही मी ऐकतोय, काही मंडळी आलेली आपली रोहा प्रेस क्लबची यांच्याबरोबर, राजेंद्र जाधवांबरोबर, आणि ती बघून गेली. जे काही त्यांनी सांगितलं तेव्हा असं झालं कधी ते जाऊन फार्म बघतो. रतीशने वेगवेगळे उपक्रम राबवलेत. खूप खूप शुभेच्छा, तुझं अभिनंदन मनापासून.
होत्या. पीक स्पर्धा आपण दरवर्षीच घेतो. आपली रोहा तालुक्याची जी उत्पादकता आहे भाताची ते 28 क्विंटल पर हेक्टर आहे आणि ह्यांनी 84 हेक्टर पर हेक्टर उत्पादकता घेऊन जिल्ह्यात पहिला नंबर आला त्यांचा. हे यांत्रिक पद्धतीनं जे एका अंतरावरती लागवड होते, त्यात हवा बाकी सगळं खेळतं राहतं, रोगराई कमी येते आणि त्याचा परिणाम म्हणून कमीत कमी 60 क्विंटलच्या तर वरतीच उत्पादकता राहते आपली. तर
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.